नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही कामानिमित्त नेवासाला गेलो होतो, तर तिथून जवळच दत्तगुरूंचं देवगड हे देवस्थान आहे. म्हटलं चला दत्तगुरूंचं दर्शन घेऊन येऊया. रोडवरून आत आल्यावरती भव्य कमान आहे आणि कमानीतून आतमध्ये आल्यानंतर खूप मोठं प्रशस्त पार्किंग आहे. आम्ही गाडी पार्किंगला लावून नंतर दर्शन घेण्यासाठी निघालो. हा जेवढा मोठा परिसर आहे तेवढाच अतिशय स्वच्छ आहे. इथे ना कुठल्या प्रकारचा कचरा ना कुठली घाण, अतिशय स्वच्छ आणि खूप छान आहे. इथे दोन्ही बाजूने खूप छान यात्री निवास आहेत आणि मंदिराचा परिसर खूप मोठा आहे आणि छान आहे. सगळीकडे छान पेवर ब्लॉक बसवलेले आहेत, त्यामुळे ना चिखल ना माती ना कुठली, खूप स्वच्छता. माझ्या मते शेगाव नंतर देवगड हे देवस्थान स्वच्छतेच्या बाबतीत आहे. अशा प्रकारे आम्ही आतमध्ये एंट्री केल्यानंतर दोन्ही साईडने खूप छान छान झाडी लावलेली आहेत. हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि त्याच्याच डाव्या बाजूला जाताना डाव्या बाजूला पाय धुण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. हे जे उजव्या साईडला मंदिर आहे ते आहे गणपती बाप्पा, कार्तिक स्वामी आणि महादेवांचं. इथे दत्तगुरूंच्या मंदिरासमोर गाय आहे आणि यापुढे कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मला पुढील व्हिडिओ करता आला नाही. नंतर आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो तर हा बाहेरील परिसर आहे आणि या मंदिराच्या मागे एक नदी आहे, त्यामध्ये बोटिंग पण करतात. ती नदीसुद्धा खूप बघण्यासारखी आहे, परंतु कामानिमित्त मला तिकडे जाता आले नाही. तुम्ही इकडे बघू शकता, सर्व परिसरामध्ये असे बेंच ठेवलेले आहेत बसण्यासाठी आणि खूप छान व्यवस्था आहे. तर तुम्ही कधी देवगडला गेला नसाल तर नक्की जाऊन या आणि माझा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.